ते काय म्हटले, विकासाच्या कामात मध्ये येऊ नका, आम्ही येतो येऊन. उलट आम्ही केलेल्या कामात यांचं काय काय झालं ते बोलीन मी, ते इलेक्शन लागून दे.
संचालक. संचालकाची.
तर मनोमिलन हा प्रश्न एकट्याचा नसून एकतर्फी प्रेमातनं होत नाही. विकासाचं राजकारण करायचं असलं तर मनोमिलन होईल. सत्तेचं राजकारण करायला पाहिजे तर विचार करण्यात येईल. वरिष्ठांनी सांगितलं तर होईल, नाही तर होणार नाही. शेवटी चालायचं ते चालेल, व्हायचं ते होईल. निर्णय कोणाच्या हातात आहे? लोकांच्या. लोक ठरवतील.
शेतकऱ्याला नडणाऱ्या माणसालाच्या पाठीमागं आणि बरोबर दोस्ती करायची का करायची नाही? करायची ना? मग हात वरती करून सांगा, नक्की दोस्ती करायची नाही ना? मग तुमच्या सर्वांच्या साक्षीने सांगतो की अशी कुठलीही अनैसर्गिक युती नाही, नैसर्गिक मनोमिलन या तालुक्यामध्ये होणार नाही.